शरद पवारांचा खास प्लॅन, महादेव जानकरांना माढ्यातून पाठिंबा देणार आणि बारामती सुरक्षित करणार. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यातील बुजुर्ग आणि सर्वात अनुभवी नेता अशी ओळख असलेल्या शरद पवार यांनी राजकीय मोर्चेबांधणी करण्यास सुरुवात केली आहे. काही दिवसांपूर्वी शरद पवार यांनी सुप्रिया सुळे यांच्या बारामती लोकसभा मतदारसंघातील कार्यकर्ते आणि विविध संस्थांच्या पदाधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली होती. यंदा ajitpawar भाजपसोबत असल्याचं बारामतीची लढाई सुप्रिया सुळे यांच्यासाठी कधी नव्हे ती इतकी अवघड असेल. त्यामुळे शरद पवार स्वतः मैदानात उतरून रणनीती आखताना दिसत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून शरद पवार यांच्याकडून आता महादेव जानकर यांना सोबत घेतले जाण्याची शक्यता आहे. शरद पवार यांनी माढ्याची जागा महादेव जानकर यांच्यासाठी सोडण्याची तयारी दाखवल्याचं सांगितलं जातं. बारामती माढा या मतदारसंघामध्ये महादेव जानकर यांना मानणारा मोठा वर्ग आहे. जानकर यांनी बारामतीमधून सुप्रिया सुळे यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती, तेव्हा त्यांना मोठ्या प्रमाणावर मतदान झाले होते. जानकरांची हीच ताकद लक्षात घेऊन शरद पवार यांनी महादेव जानकर यांच्यासोबत हातमिळवणी करण्याची तयारी दर्शवल्याचं समजतंय. येत्या 6 आणि 7 मार्चला मुंबईत महाविकास आघाडीची जागावाटपाबाबतची महत्त्वाची बैठक होणार आहे. या बैठकीत लोकसभेचे जागावाटप अंतिम होण्याची शक्यता आहे. या जागावाटपात माढा लोकसभा मतदारसंघ हा शरद पवार गटाला मिळण्याची चिन्हे दिसत आहेत. त्यामुळे महादेव जानकर सोबत आल्यास आम्ही माढ्याची जागा धनगर समाजाला द्यायला तयार आहोत, अशी भूमिका शरद पवार गटाने घेतल्याचं समजते. त्यामुळे आता महादेव जानकर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाशी युती करणार का हे पाहावं लागेल. Bureau report, SBN Marathi, Baramati.